फायनली माझं पुण्याचं घर सेट झालं. आई होती म्हणून मला खूप आधार होता, परंतु आई मला सोडून आता अकोटला गेलेली आहे. परंतु अजूनही मला टेन्शन अजून माझं वाढलेलं आहे की मी नसताना माझ्या आईसोबत ते कसे वागतील, काय करतील, आईच्या जीवाला काही धोका राहणार काय किंवा आईला काही होणार काय. म्हणून मी आईला सांगून दिलेलं आहे की तुला करमलं नाही आणि असं तुला असं वाटलं की काहीतरी धोक्याचं होऊ शकते, तर तू तात्काळ पुण्याला निघून यायचं, मला सांगायचं, मी लगेच तुझं तिकीट बुक करेन.
मदर टेरेसा आज जाणार आहे गावाला. गमीन काय? आठवण आली करमलं की एक फोन लावायचा आहे ना. आणि फोन कधी लावायचा आहे? रात्री लावायचा आहे की उद्या यायचा आहे म्हणून. म्हणजे मग आम्ही तुझ्या दुसऱ्या दिवशी फोन, आणि जर सकाळी लावला की बा मला यायचं आहे तर संध्याकाळपर्यंत आम्ही तिकीटची व्यवस्था करून देत जाऊ. हां, आणि स्वस्त मस्त राहायचं, जेवण करायचं, दुकानाचं जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि कोणासोबत जास्त बोलायचं नाही. कोणी आपल्याला बोललं तरी आपल्या अंगावर फुलं पडतात असं समजायचं.
करमत तर मला पण नाही आईशिवाय. हा पहिलाच वेळ आहे की आई आणि मी आता दूर दूर आम्ही राहणार आहोत, परंतु लवकरच मी आईला पुण्याला बोलावून घेणार आहे. तर चला सुरू करूया व्हिडिओला.
आता मी उठलेली आहे झाडून आणि.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर शेवटी आज तो दिवस उजाडलेला आहे ज्या दिवशी आई गावाला जाणार आहे, कारण आता अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे आईला पप्पाचं पान टाकायचं होतं. आई म्हणे माझ्याशिवाय सुना टाकतात नाही टाकत आणि तुझ्या पप्पांना मी उपाशी ठेवू शकत नाही. आई सकाळपासून नाराजही दिसत होती. माझं पण मन कामात नव्हतं लागत, कारण आईचा मला आणि माझा आईला फुल आधार आहे, हे तुम्ही पण व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. परंतु जोपर्यंत तिथलं घर विकल्या जात नाही तोपर्यंत आईचं असं म्हणणं आहे की मी जाणं येणं करणार, काही दिवस तुझ्यासोबत राहणार, काही दिवस ते आपल्या घरी राहणार आहे. बाकी पोलीस स्टेशनमध्ये मी एक अर्ज वगैरे देऊन आलेली आहे की माझ्या आईपासून या या व्यक्तींपासून धोका आहे आणि अजून काही जे माझ्या जवळचे लोकं आहेत त्यांना पण सांगून ठेवलेलं आहे की आईने एक कॉल लावला की तिच्या मदतीला जा. तर आता माझं सर्व सेटअप लावले लावणं झालेलं आहे. तर लवकरच आता आई बोलली की मी जाते, कारण अक्षय तृतीयाला पप्पाचं पान टाकायचं होतं. तर आई मी सर्व घर आवरलं, क्लिनिंग वगैरे मी प लादी पोछा वगैरे करून घेतला, कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि इथं या साडीचं मला प्रमोशन करायचं होतं. आई बोलत होती की मी जाण्याच्या अगोदर तुझे प्रमोशन वगैरे व्हिडिओ वगैरे आटपून घे, जेणेकरून मी गेल्यानंतर तुला टेन्शन येणार नाही. तर इथं मी तयारी करत होती आणि ही साडी मला रिसीव झाली होती. तर कशी दिसत आहे ते नक्की सांगा. खूप छान साडी.
हॅलो फ्रेंड्स, तर ही साडी आहे मला आजच्या प्रमोशनची, कशी आहे नक्की सांगा. काय बाबा, आम्ही पुण्यात आणि आम्हाला पाणीच नाही मिळत आहे, सर्व पाण्याचा प्रॉब्लेम होत आहे.
आई होती तर मला खरंच खूप आधार होता आणि आईची कमतरता कधी जाणवते जेव्हा आई नव्हती तेव्हा. मी व्हिडिओ काढताना आई ब मुलांकडे लक्ष देत होती, मी माझी एडिटिंग करत होती तर मुलांकडे लक्ष देत होती आणि मी व्हिडिओ जर गुंतली तर माझ्यासाठी म्हणजे स्वयंपाक पण रेडी होत होता. आता सर्व काही मलाच करावं लागणार आहे. व्हिडिओ पण एडिट माझेच करा म्हणजे मला करावं लागणार आहे आणि व्हिडिओ शूट आटपून मला मुलांकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे आणि त्यासोबतच स्वयंपाकसुद्धा मलाच करावं लागणार आहे. म्हणजे कसं होतं, मी जर व्हिडिओमध्ये गुंतली ना तर आई मुलांना चहा पाणी वगैरे नाश्ता वगैरे देत होती, त्याच्यामुळे आईचा मला खूप खूप सपोर्ट होता.
मदर टेरेसा आज जाणार आहे गावाला. गमीन काय आठवण आली करमलं की एक फोन लावायचा आहे ना. आणि फोन कधी लावायचा आहे? रात्री लावायचा आहे की उद्या यायचा आहे म्हणून. म्हणजे मग आम्ही तुझ्या दुसऱ्या दिवशी फोन, आणि जर सकाळी लावला की बा मला यायचं आहे तर संध्याकाळपर्यंत आम्ही तिकीटची व्यवस्था करून देत जाऊ. हां, आणि स्वस्त मस्त राहायचं, जेवण करायचं, दुकानाचं जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि कोणासोबत जास्त बोलायचं नाही. कोणी आपल्याला बोललं तरी आपल्या अंगावर फुलं पडतात असं समजायचं. ठीक आहे? हो. हां, जेव आता शांततेनं. तर आई कसं पप्पांना उद्या पान वगैरे टाकायचं आहे, अक्षय तृतीया आहे तर तर त्याच्यामुळं आई आता संध्याकाळी निघणार आहे. बुक केलेलं आहे आईचं. आणि मग आई अजून पुन्हा पंधरा दिवसाने येणार आहे, आठ दहा पंधरा दिवसानं जे काही आहे ते. करमलं नाही की सांगितलं आईला की सांगायचं तिकीट बुक करायचं, मग डायरेक्ट आमच्या इथून ट्रॅव्हल्स येऊन जाते. ठीक आहे, तर चला आता मी जेवण करते आणि प्रमोशनचे कामं भरपूर पडलेले आहेत अजून, ते पितळेचे तांब्याचे भांड्यांचं पण आहे. तर चला.
तर मी आईला सांगून दिलेलं आहे की कोणाला घाबरायचं नाही, कोणासोबत जास्त बोलायचं नाही, तुला जेव्हा वाटलं तू माझ्या घरी येऊ शकते. तर हे मला म्हणजे तांब्या पितळेचे भांडे स्वच्छ करण्यासाठी एक हे आलं होतं, प्रोडक्ट आलं होतं आणि आजच मला दोन तीन व्हिडिओ शूट करायचे होते आणि खरंच मला पुण्यानं खूप लकी लागलेलं आहे. इथं आलं तेव्हापासून मला भरपूर प्रमोशन येत आहे आणि पुण्यातलेच लोकं मला जास्त प्रमोशन देत आहे. त्याच्यामुळे स्वतःला मी खूप भाग्यवान समजेल की माझ्या नशिबान माझं नशीब मला कधीच हरू देणार नाही, कारण की माझ्या आईचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. तर आई मला बोलत होती की हा व्हिडिओ पण शूट करून घे, कारण मी तुला भांडी वगैरे घासू लागते. म्हणजे आईला किती काळजी माझ्या प्रमोशन व्हिडिओची, कारण हे लोकं प्रोडक्ट पाठवतात ना, लगेच त्यांना दुसऱ्या दिवशी व्हिडिओ द्यावा लागतं आणि आई माझ्यासोबत राहते, त्याच्यामुळे आईला माहिती आहे की एका व्हिडिओ मागं किती स्ट्रगल असते. तुम्हाला जरी या तीस सेकंदाचा व्हिडिओ दि दिसत असेल, याचा शूटच अर्धा तास घ्यावा लागतो, म्हणजे अर्ध्या तासाचा व्हिडिओ होतो आणि त्याच्यातून कट कट करत करत क्लिप आम्हाला फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ करावा लागतो. ही भांडी घासताना दाखवावं लागते, त्याच्यानंतर वॉश करताना दाखवावं लागते, त्याचा रिझल्ट कसा येतो ते दाखवावं लागते, आफ्टर बिफोर रिझल्ट दाखवावं लागते, एडिटिंग सर्व सर्व आणि स्क्रिप्ट एवढी मोठी असते आणि त्यांना ते सर्व एका मिनिटात बसवून द्यावं लागते. तर अशा पद्धतीने आईने मला व्हिडिओसाठी मदत केली.
आणि हा आमच्या आयुष्यातील पहिलीच अशी वेळ असेल की आई मला सोडून राहत आहे आणि मी आईला सोडून राहत आहे. नाहीतर माझं पहिलं लग्न झाल्यानंतरही दोन ते तीनच वर्ष मी तिकडे राहिली होती. नंतर सात ते आठ वर्ष मी आ माझ्या आईसोबतच राहिली होती. त्याच्यानंतर गणेशजीसोबत लग्न झालं आणि गणेशजीसोबत लग्न झाल्यानंतरसुद्धा असं म्हणा, योगायोग म्हणा की मी माझ्या आईसोबतच राहिली. म्हणजे असं म्हणजे तीन ते चार वर्षच मी माझ्या आईला सोडून राहिलेली आहे. परंतु हा फर्स्ट वेळ आहे की आमच्या दोघींमध्ये दुरावा झालेला आहे. आणि आमच्या वहिनीला पण हेच वाटत होतं की आम्ही दूर दूर झालेलं झालं पाहिजे. आणि फायनली आता दूर झालेलं आहो, परंतु दूर आम्ही किती काही झालो तरी आमचे मन एक आहे आणि एकामेकाच्या सुखदुःखात आम्ही धावून येणारच आहे. मला जर इजा झाली, म मी जर माझ्या आईला बोलावलं तर माझी आई लगेच निघणार आहे आणि माझ्या आईला काही झालं तर मी सुद्धा माझं कामधंदे सोडून तिथं जाणार आहे. फक्त अपेक्षा एवढीच ठेवते की कोणीही माझ्या आईला त्रास देऊ
हॅलो फ्रेंड्स, कशी आई? I hope तुम्ही मस्त असणार आहे. आम्ही करतो इथं पितळेचे आणि तांब्याचे भांडे स्वच्छ. बघा हे पण केलेले आहेत बरं. आणि ते तिकडे आई पण करून आली. हॅलो बोल आई.
हॅलो, या भांडी घासायला मदत करा आम्हाला.
ते काय करतील काय? साई बाबा, शिफ्टिंग करणं सोपी नाही, कामातच जीव चालला. ते तरी बरं की जसं आम्ही आलो तर ते तसं आम्हाला बाथरूम क्लीनर आलं, बाथरूम स्वच्छ करून भेटली, किचन क्लीनर आलं, किचन स्वच्छ झालं. मग आलं तर आम्हाला ह्या भांडीचं टेन्शन, तर या भांडीचं क्लीनर आलेलं आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. ओके, तर चला स्वस्त राहा, मस्त राहा आणि आमची व्हिडिओ बघत राहा. Bye bye.
अरे पण मम्मी मार ना. नाही ते मग जात नाही रिचार्ज.
बोल आजी संग बोल, आजी तुला करमणार मजुरी काम करते म्हणा आमची आजी.
हा आजीला आता हा मोबाईल दिला, आप- आता आजी आपल्याला व्हिडिओ कॉल लावत जाईन. सांगून त्याला कसं व्हिडिओ कॉल लावायचं तर.
मी ना तुला हुशार.
हे पाय बरं, पा आजीने इकडे हे म- आम- आमचा फोटो ठेवला. आजीला आम्ही सांगितलं कसा लावायचा तो व्हिडिओ कॉल. ह्या मम्मीचा नंबरवर लावून टाकतो. हे पा, नम ब्लर करून टाकतो.
नंबर नको दाखवू त्याच्यात व्हिडिओ मध्ये, मेंटल. हो, ब्लर करून टाकतो तो.
हे पा,
हिनं नंबर दोन दोन टाकले ते.
पाय बरं, असं तर व्हिडिओ कॉल लागते.
हा घे घे.
तेच लावत जाईन तिकडून, मध्ये नाही लावायला लागत तिकडून.
हे घ्या, हे घ्या, आजीला हा मोबाईल दिला.
हम्म, धन्यवाद.
मम्मी मम्मी
हा
मग गरमी किती होऊन राहिली एवढी इकडे.
तर रिचार्ज रिचार्ज मार ना.
इकडे वर. चल रे बाळा, चला स्वरा, चल बेटा, दूर जायचं आपल्याला.
नाही ना मम्मी, मी एकटे राहू का? नाही, तुला ठेव घरी, तू राहते माझ्यासोबत.
दोघं दोघं नका राहू घरी.
दोघं दोघंच राहतो.
पिल्लू चालतो ना माझ्यासोबत?
नाही पाय, तू झोपून राहिला, तू येत नाही फित नाही, घरीच थांबतो तो माझ्यासोबत.
घरी थांबतो ना? घरी थांबतो ना तू?
नाही येत तू, झोपून राहिले.
लाव चार्जिंग लाव. चला आई जात आहे, अंधारात दिसत पण नाहीये. तर चला इथं अंधारात काही दिसून नाही आला, बाहेरून घेऊ आपण व्हिडिओ आता जरासा. ये जा मग लवकर.
मम्मी आता मला बी नाही
मग फोन करतो, पाहिजे नेट बीट चालू आहे मोबाईलचं.
मम्मी मम्मी आमची आता गाडी काऊन
तिने मारू नये हा.
मम्मी आमची बी गाडी काऊन आहे?
तुला जायचं काय तर जाय ना मग आजी सोबत.
चालतं का?
मम्मी आमची गाडी आहे.
तो म्हणते आपण बी बस या गाडीत म्हणते,
चालतं का बाळा?
मम्मी
मी तर कधी अर्ध गाडी सुरू झाली की म्हणे मी मम्मी जवळ जातो.
आमची गाडी कुठे?
येत नाही तो. जातो का बा?
मम्मी आमची गाडी कुठे नाही आहे?
जा आरामशीर जातो बाले.
अ पाहायचो कोणा संग काही बोलू नको. तिकडून जाते गाडी आहे ना.
मम्मी आमची गाडी, मम्मी आमची गाडी कुठे आहे?
हा बस आता बस.
मम्मी मला बी जायचं आहे आम्ही सोबत.
आजी सोबत, आजी सोबत जायचंय.
मला बी जायचं जायचं.
स्वराज रडत आहे, मला पण जायचं होतं म्हणते आजी सोबत, पण हा राहणार का आई सोबत? नाही राहू शकत हा. हा चाल चल.
आईला सोडून दिल्यानंतर स्वराज खूप म्हणजे खूप रडला. आता शेवटी आम्ही पोरके झालेलो आहोत. स्वराज स्वराज आणि मी आमच्यासाठी भक्कम आधार माझी आईच होती. करमत तर नाही आहे, परंतु काही लोकांमुळेच आम्ही वेगळे झालेलो आहोत आणि लवकरच आईला मी माझ्याजवळ आणणार आहो. फक्त स्वामींना एकच प्रार्थना करत असते की माझ्या आईला सुखाने ठेव आणि माझ्या आईसाठी माझा जीव काय मी प्राण सगळं काही करू शकते. आणि नंतर आईने लगेच आम्हाला लावला कॉल.
हम्म.
तिचा फोन चालू होता. आता पोहोचली तू घरी?
हो पोहोचलो, पाणी भरलं.
आता
हो आता लयच पाणी पाणीच पाणी झालं आता.
घरात
नाही पाणी पाणी म्हणजे तिन्ही टाक्याही भरल्या, पा लय मोठं पाणी भेटलं आता.
लय मोठं भेटलं पाणी.
घर मालक आलता पाणी सोडायला.
हा बरं झालं बाई, काहीच पाणी नव्हतं निरा घरात काय होय.
हम्म. हम्म. आता रोज.
तरी बचून वापरत जा पाणी.
हो.
याच्यासाठी वापरा लय मग तुम्ही कमी वापरा, याने याने जास्त ठेवा. झोपला काय?
त्याच्या हाग्यासाठी तिकडे कोटी भरून ठेवली दुसऱ्या रूम मध्ये.
झोपला काय तो?
खेळून आला.
स्वरा काय करून राहिली मग?
स्वरा काय मोबाईल पाहून आली, अजून काय करते ते.
हम्म.
हम्म.
स्वयंपाक गिपाक करजो, जेवण जेवण करजो.
हो हो गाडी थांबली की फोन करतो मग. आता गाडी थोड्या वेळानं थांबी.
हम्म.
जेवण करायला गाडी थांबी अकरा वाजता, अकरा साडे अकराले.
हम्म.
हम्म.
मलेच तर ते भेल धोके नाही एवढी मोठी.
हम्म. कुठे धकतच नाही.
हम्म.
अजून काय म्हणे मावशी?
आ.
तर अशा पद्धतीने आई गेल्यानंतर रात्रभर आईने मला कॉल लावले, मी सुद्धा आईला कॉल लावले. मला झोप येत नव्हती, परंतु कशी तरी स्वतःच्या मनाला समजावलं की जातील हेही दिवस, फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि समोर जायचं आहे, बरोबर ना?
हॅलो फ्रेंड्स, तर आताच पाणी वगैरे आलं होतं फायनली आमचं तीन दिवसानंतर. पाण्याचा प्रॉब्लेम आज सॉल्व्ह झाला, म्हणजे आई गेली आणि पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तर वाईट वाटत होतं आईला बसून दिल्यानंतर, परंतु काही उपाय नाही आहे, कारण ते पप्पांचं पान वगैरे टाकायचं आहे म्हणून ती गेलेली आहे. तर हे आमची बेडरूम आहे, परंतु आम्ही बेडरूममध्ये काही झोपत नाही. आणि हे आमची किचन आहे, बघू शकता. अजून थोडासा पसारा लावायचा बाकी आहे. आणि आता आई गेल्यामुळे काही करायची इच्छा पण नाही होत आहे. भांडे वगैरे लावू राहू दिली, सकाळी घासणार. आता मुलांना झोप येत आहे आणि आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत. तर आता लाईट बंद करत करत म्हटलं गुड नाईट पण करूया. आणि फायनली आता आम्ही झोपणार आहे. मुलं इथं खेळत आहे, बघू शकता. मॅडम सोबत बोलूया गप्पा गोष्टी जराशा. आजी म्हणे स्वराले लय मारजो म्हणे.
ए, काही नाही म्हटलं.
हा गमून आला का?
काही नाही म्हटलं.
आजी आजी गेली तू उठून बस ना जरा.
नाही गमून राहिला.
हा
नाही गमून राहिला, भांडणं करायला कोणी नाही ना.
भांडणं करायला कोणी नाही ना, मार वाचवायला पण कोणी नाही.
ई.
तो आमचा स्पायडरमॅन तिकडे फिरत आहे. तर चला आता फायनल फायनली आई गेलेली आहे. थांब ना रे स्पायडरमॅन, तिकडे ठेवून ना, ठेव तिकडे. अरे तर चला फायनली आता आई गेलेली आहे. आता आमचे दोन मुलं आणि मी आम्हीच राहणार आहो. आणि तुम्हाला सांगितलेले आहे आमची रिले रिलेटिव्हची मुलगी आहे, परंतु तिला तिचा फेस रिव्ह्यू आम्ही करू शकत नाही आणि दाखवणार पण नाही आहे. ओके, तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ओय ओय मम्मी हे पाय ना. अरे हे हे.